नमस्कार मैत्रिणींनो, जय गजानन, श्री गजानन. मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आपल्या दुकानामध्ये लो मटेरियल खूप संपलेलं होतं, तर मला आज जायचं होतं बाजारामध्ये. माझं सर्व आवरून वगैरे झालं. आज शनिवारी मिस्टर पण घरी असतात. मी जाण्याला निघाले तेव्हा मिस्टर नको म्हटले. ते म्हटले तुला आधीच पित्ताचा त्रास आहे व ऊन वगैरे लागून जाईल, तर आज शॉपला सुट्टीच घे. तर मैत्रिणींनो, मी शॉप कधीच बंद ठेवत नाही. मी जेव्हा वर्षातून एक वेळा माहेरी जाते माझ्या पाचोऱ्याला, तेव्हाच मी 8-10 दिवस शॉप बंद ठेवते किंवा माझ्याजवळ कुठं इथं अहिल्यानगरमध्ये लग्न वगैरे असेल तर त्यावेळेला मी लांब असेल तर शॉप बंद ठेवते किंवा काही कार्यक्रम वगैरे असला तरच एखाद्या दिवशी माझं शॉप बंद असतं. व होता होईन तर मी कुठं लग्नाला वगैरे गेले तरी मी 5 किंवा 4 वाजेला शॉप माझं ओपन करतेच, पण मी सुट्टी वगैरे कधीच घेत नसते. तर तुम्ही कधी सुट्टी घेतात मैत्रिणींनो? तुमचं शॉप कधी बंद ठेवतात, काय ठेवतात, मला कमेंटमध्ये सांगा व माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर मी शॉपमध्ये येण्यासाठी मी म्हटलं आज आपण सुट्टी घेऊया, पण काय झालं, एक मावशींचा मला निरोप आला की आम्हाला ब्लाऊज टाकायचं आहे, तुम्ही येऊ शकतात का बुवा असं. कारण मी राहण्यासाठी जवळच आहे. पहिलं शॉप माझं लांब होतं, पण हे शॉप माझं जवळ आहे आमच्या इथं. तर मग मी त्यांना म्हटले की मी आलेच म्हटलं 10-15 मिनटामध्ये. मग मी थोडेसे लोळलेले होते, आपलेच व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत होते मुलगानं मी. आणि मग लगेच मी शॉपमध्ये आले. तर ज्या ताईने आपल्याला निरोप दिला त्या ताई अजून काही आल्या नव्हत्या, पण त्याच्या अगोदर लगेच 2 कस्टमर येऊन गेले. ते म्हटले आम्ही 2-3 वेळा येऊन गेलो, तुमचं शॉप बंद होतं, तर आम्हाला वाटलं तुम्ही येता का नाही, तर आम्ही 4 वाजेपर्यंत वाट बघणार होतो, तुम्हाला कॉल करणार होतो ताई. मग त्यांना वाटलं मला जायचं होतं बाजारात, पण मी काही गेले नाही. मग आले म्हटलं शॉपमध्ये. तर मैत्रिणींनो, आपल्याला हे एक अर्जंट ब्लाऊज व ही साडी अर्जंट आलेली आहे, तर हे यांच्या इथं कार्यक्रम आहे, तर हे आता मी लगेच शिवण्यासाठी घेणार आहे, कारण मी आत्ताच त्याची कटिंग केली आल्या आल्या व कितीतरी मी घरून कटिंग करून आणलेलं आहे. बघा, गुढीपाडव्याचं आपल्याला प्रचंड काम आलेलं आहे. त्या दोन मावशी आणि एक ताई गेल्या आणि लगेच एक दीदी आली व त्यांची छोटूशी 5 का 5 6 7 8 वर्षाची मुलगी आहे, तर त्या मुलीला आणि त्या ताईंना सेम असे 2 in 1 one piece शिवून पाहिजे. तर त्यांची पण पाडव्याचीच ऑर्डर होती, पण मी त्यांना चक्क नाही सांगितलं, कारण म्हटलं माझ्याकडं तेवढा वेळच नाही शिवण्यासाठी, कारण मला उद्या बाजारात जाऊन सण मला पायपिंगचं आपलं लो मटेरियल पण संपलेलं आहे. कॉड पायपिंगला मी जो कापड वापरते तो पण मला आणायचा आहे. परत एका ठिकाणी कार्यक्रमाला मला जायचं आहे, तर त्या दीदीला पण मला ड्रेस मटेरियल वगैरे आणायचं आहे, कारण आपण जिथं कार्यक्रमाला जातो तिथं त्या व्यक्तीला काहीतरी द्यायला पाहिजे. आणि ते माझं नेहमीचं कस्टमर आहे, त्या ताईंचा पण फोन येऊन गेला, त्यांचे पण ड्रेस ब्लाऊज आपल्याला शिवायला येणार आहे. पण मी म्हटलं मी ज्या दिवशी तुमच्याकडे कार्यक्रमाला येईल त्याच दिवशी तुम्ही पिशव्या भरून ठेवा, मी घेऊन येईल म्हटलं. तर त्यांची पण आपल्याला ऑर्डर आहे. परत अजून सकाळी मी लवकर उठून आपलं जे टार्गेट होतं ब्लाऊज कटिंगचं ते केलं आणि परत 2 नऊवारी साड्या देवीच्या आपल्याला पाडव्यासाठी ऑर्डर आलेल्या आहे, ते पण मी उद्या परवा तुमच्यासोबत शेअर करते, कारण मला कुठल्या पण हिच्यामध्ये 29 तारखेला त्या साड्या नेऊन द्यायच्या आहे बालिकाश्रम रोडला. तर हे बघा मैत्रिणींनो, मी आज एवढं कटिंग केलेलं आहे, हे बघा. तर मैत्रिणींनो, हे जे मला आहे ना आमच्याच नातेवाईकांचा फोन आलेला होता 2-3 वेळा यूट्यूबवर त्यांनी माझा व्हिडिओ बघितला, तर ते म्हटले अगं ज्योती तू शॉप घेतलं पण हे नेमकं दगड आहे का काय? तर मैत्रिणींनो, हे दगड नसून हे वॉलपेपर आहे, हा वॉलपेपर आहे. तर का पहिल्याने काय झालं होतं मैत्रिणींनो, माझं शॉप तिकडं होतं व हे एका वकिलाचं ऑफिस होतं, तर त्या सरांनी हे अशा प्रकारे वॉलपेपर लावलेला होता आणि आम्ही तो काढण्याचा प्रयत्न केला पण तो इतका पॅक बसवलेला आहे आणि भिंतीचे आहे ना पोपडे पोपडे निघत होते. तर मग ते दुकानाचे मालक म्हटले की राहू द्या म्हणे ताई, तुम्हाला जेवढं योग्य वाटेल तेवढं तुम्ही पडदे लावा, पण माझ्या दृष्टीने तर मला काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण ते समजतं तसं. आणि कसं आहे, ब्लॅक कलर त्यांच्या दृष्टीने त्यांना लकी होता आणि मला पण ब्लॅक कलर प्रचंड आवडतो, लकी, कारण माझी रास आहे मकर रास, तर मला काही प्रॉब्लेम नाही. पण माझ्या 2-3 जवळच्या व्यक्तींनी मला कॉल करून प्रश्न विचारले होते, तर त्या म्हटल्या अगं तुला पुढं मागं याच्यावर खूप कमेंट येणार आहे की हे तुम्ही काय लावलं आहे असं म्हणून, दगडाचं दुकान घेतलं का काय? तर मुळीच नाही, त्या सरांनी वॉलपेपर लावलेला होता, त्यांनी जवळजवळ हा 8-9 हजाराचा वॉलपेपर असेल, कारण पूर्ण भिंतीला वॉलपेपर लावलेला आहे, तर मला काही प्रॉब्लेम नाही. आणि आम्ही काढला पण नाही उलटून, जिथं जिथं थोडं थोडं हे होतं आम्ही तिथं आणून पण तोच कलर व्यवस्थित लावून दिला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा व लाईक सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय गजानन.